अमरावती शहरात काहीच दिवसाआधी गांजाची विक्री करणाऱ्यावर पोलिसांनी कारवाई केली होती. आता पुन्हा शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने धडक कारवाई केली. अंमली पदार्थ असलेला 9.980 किलोग्राम वजनाचा 2,46,000 रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी जप्त केलाय. या कारवाईत अहमदिया मस्जिद गुलदस्ता नगरात राहणारा 31 वर्षीय आरिफ बेग हातम बेग याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील दुचाकीसुद्धा जप्त केली. ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल नवसारी येथे सापळा रचून धडक कारवाई केली. या कारवाईत एकूण 3,08,625 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध NDPS ॲक्टनुसार कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, इम्रान नाईकवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ सौदागर, अशोक वाटाणे, पोलीस कर्मचारी सतीश देशमुख, फिरोज खान, सचिन बहाडे, प्रशांत मोहोड, मंगेश लोखंडे, अलिमुद्दीन खातीब, पोलीस नाईक नजीमुद्दीन सय्यद, विकास गुडधे, सचिन भोयर, पोलीस अंमलदार सूरज चव्हाण, निखिल गेडाम, रणजित गावंडे, रुपेश काळे, नरेश मोहिरील, चालक अंमलदार अशोक खंगार, किशोर बेंगरे यांनी केली.